नाशिक लोकसभेसाठी महायुतीची जागा कोण लढणार, राजाभाऊ वाजेंना तगडी लढत कोण देणार, असा प्रश्न सध्या नाशिकच नाही तर महायुतीतल्या अंतर्गत राजकारणामध्ये चर्चेत आहे. कारण नाशिक लोकसभेसाठी महायुतीचा उमेदवार काही केला ठरेना. विद्यमान खासदार हेमंत गोडसे हे पुन्हा एकदा या जागेसाठी इच्छुक होते. एवढंच नाही, मुख्यमंत्री Eknath Shinde यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी गोडसेंच्या नावाची घोषणा देखील केली होती. पण हेमंत गोडसेंना तिसऱ्यांदा संधी द्यायला भाजपने साफ नकार दिलाय. यातच अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांच्या नावावर दिल्लीमध्ये चर्चा झाल्याचं बोललं जातं. त्यामुळे गोडसेंची डोकेदुखी वाढली. हेमंत गोडसेंनी ठाणे गाठलं आणि आपल्या उमेदवारीसाठी Eknath शिंदेंची भेट घेतली. मात्र महायुतीच्या नेत्यांच्या विरोधामुळे गोडसेंचं नाव मागं पडल्याचं बोललं जातं. त्यामुळे आता शिंदे गट नव्या उमेदवाराच्या शोधामध्ये आहे आणि यातच Ajay Boraste यांना उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू झाल्यात. त्यामुळे Ajay Boraste नेमके कोण आहेत जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर नाशिक लोकसभा मतदारसंघ हा एकेकाळी काँग्रेसचा असणारा गड आता शिवसेनेकडे आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या दोन्ही टर्ममध्ये शिवसेनेचे हेमंत गोडसे या ठिकाणी खासदार आहेत. त्यामुळे यंदाही त्यांनाच उमेदवारी मिळेल अशी चर्चा होती. खासदार श्रीकांत शिंदे यांनी देखील नाव जाहीर केल्यानंतर गोडसेंनी आपल्या प्रचाराला सुरुवात केली होती. गोडसेंनी आपल्या प्रचाराची एक फेरी सुद्धा पूर्ण केली होती, परंतु ऐनवेळी या जागेसाठी भुजबळांच्या नावावर दिल्लीमध्ये चर्चा झाली. दोन निवडणुकांमध्ये शिवसेनेविरुद्ध राष्ट्रवादी असा आणि त्यातही महत्त्वाचं म्हणजे गोडसे विरुद्ध भुजबळ असा सामना नाशिककरांनी पाहिलाय. पण आता दोन्ही नेते महायुतीत असल्यानं या जागेसाठी उमेदवारीवरून महायुतीच्या नेत्यांची चांगलीच दमछाक सुरू आहे. गोडसेंनी उमेदवारी मिळण्यासाठी सगळे प्रयत्न केले पण फेल ठरले. एवढंच नाही, हेमंत गोडसे उमेदवारीसाठी बंडखोरी करणार असल्याचंही बोललं जात आहे. तर इकडे महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी ठाकरेंनी एकनिष्ठ राहिलेले सिन्नरचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी दिली. सिन्नर तालुक्यात वाजे घराणं हे मोठं राजकीय प्रस्थ मानलं जातं. राजाभाऊ यांच्या आधी त्यांचे आजोबा शंकरराव वाजे हे आमदार राहिले आहेत. त्यांचे वडील प्रकाश वाजे हे देखील राजकारणामध्ये सक्रिय होते. दोन हजार नऊला प्रकाश वाजेंच्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आणि वडिलांचा हाच पराभव राजाभाऊंना राजकारणामध्ये घेऊन आला. वंजारी समाजाचा राजाभाऊ वाजेंना मोठा पाठिंबा आहे आणि याच पाठिंब्यावरती राजाभाऊ वाजे हे आमदार देखील झाले होते. त्यामुळे या तगड्या उमेदवाराविरुद्ध उमेदवार देताना महायुतीची चांगलीच दमछाक होते. या सगळ्यात आता शिंदे गटाने नाशिकसाठी Ajay Boraste यांच्या नावाची कल्पना दिली. महायुतीच्या नेत्यांनी देखील बोरस्ते यांच्या नावाला पाठिंबा दिल्याचं बोललं जातं. त्यामुळे शिंदेंनी बोरस्तेंना बोलावणं देखील धाडले. आता बोरस्ते यांच्याविषयी सांगायचं झालं तर Ajay Boraste हे शिंदेंच्या शिवसेनेचे नाशिकचे जिल्हाध्यक्ष आहेत. शिवसेना पक्ष फुटीआधी ते महा नाशिक महानगरपालिकेचे शिवसेनेचे विरोधी पक्षनेते होते. नाशिक महानगरपालिकेचे शिवसेनेचे माजी उपमहापौर म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली आहे. एवढंच नाही तर शिवसेनेचे तत्कालीन नाशिक महानगर प्रमुख देखील आहेत.
महानगरपालिकेतील अभ्यासू आणि आक्रमक चेहरा अशी अजय बोरस्ते यांची ओळख आहे. मागील सतरा ते अठरा वर्षात महानगर प्रमुख, नगरसेवक, स्थायी समिती सदस्य, उपमहापौर, विरोधी पक्षनेते असा त्यांचा राजकीय प्रवास राहिलेला आहे. त्यामुळे अजय बोरस्ते यांना उमेदवारी मिळाल्यास नाशिकची जागा राखण्यासाठी महायुती यशस्वी होईल असा दावा देखील केला जात आहे. दरम्यान नाशिकच्या जागेसाठी शिंदेंनी ठाकरे गटातील नाराज लोकसभा प्रमुख विजय करंजकर यांची देखील चर्चा केल्याचं बोललं जाते. कारण करंजकर राजाभाऊ वाजे यांना उमेदवारी मिळाल्यापासून प्रचारसभा आणि एकूण पक्षापासून लांब आहेत. ठाकरे गटातील स्थानिक नेत्यांनी त्यांची समजूत काढण्याचे प्रयत्न केले, पण त्यातून मार्ग काही निघाला नाही. लढणार आणि पाडणार अशी घोषणा करत एक प्रकारे आपली नाराजी त्यांनी बोलून दाखवली होती. त्यामुळे करंजकर हे शिंदेच्या संपर्कात असल्याचंही बोललं जात आहे. मात्र आता बोरस्ते यांना बोलवणं धाडल्यानं शिंदे काय भूमिका घेणार याकडेही सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तरी नाशिकमधील संपूर्ण राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.